ज्या उत्तर भारतातून आपण म्हशी खरेदी केल्या, एवढ्या महाग म्हशी खरेदी केल्या, पण त्या उत्तर भारतामध्ये जर बघितलं तर दिवसातून दोन वेळेला ती जनावरं खुल्या वातावरणामध्ये राहतात. म्हणजेच काय, तर त्या शेतकऱ्याच्या सर्वसामान्य माणसाच्या घरातून त्या तलावापर्यंत जातात, तिथं आंघोळीसाठी जातात, तिथं दोन तास त्या पाण्यामध्ये बसतात आणि परत त्या घरी येतात. मग चार ते पाच किलोमीटरचा प्रवास असेल किंवा या भौगोलिक परिस्थितीनुसार त्यानं एकरूप म्हणजे ते जुळवून घेतलेलं आहे त्यानं, आणि म्हणून त्या जनावराच्या गोठ्यामध्ये तिथं माझाच्या तक्रारी नाहीत. मग मला असं म्हणायचं आहे, जर तुमचा गोठा जर गाई म्हशीचा जर बांधून ठेवलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी सक्सेस रेट हा फार कमी मिळणार आहे. तुमच्या गोठ्यातल्या जनावरांना माजाच्या तक्रारी ह्या प्रचंड प्रमाणात या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. दुसरी गोष्ट आहे, त्या जनावरांच्या पायाला किंवा बॉडीला बाक आल्याशिवाय राहणार नाहीत. तर यासाठी माझी विनंती तुम्हाला अशी राहील की त्या मुक्या जनावराला तुम्ही मुक्त गोट्याच्या संकल्पना करायचं आहे. तुमच्याकडे जर आज बंदिस्त गोठा असेल तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर मुक्त गोठा केला तर त्याला एक आदर्श गोठा म्हणता येईल, अन्यथा तुमचा गोठा हा त्याला आदर्श गोठा म्हणता येणार नाही, याची तुम्ही या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. आज आता या जर ह्या जर सगळ्या म्हशी बघितल्या, आता धार काढून या सगळ्या म्हशी बाहेर आलेल्या आहेत. आज जवळपास आमच्या या गोठ्यामध्ये जवळजवळ साठ सत्तर जनावरं आपली ही सगळ्या म्हशी म्हैस या वर्गामध्ये सगळी मुक्त आहेत.